आम्ही आधी पेट्रोल पंपावरती थांबलो पेट्रोल भरण्यासाठी. तिथं पाच पाच मिनिटच बसलो, लई नाही. ते म्हटले कोणाला बाथरूमला बिथरूमला जायचं असेल तेवढेच पाय मोकळे होतील ना. ते पेट्रोल डा गाडी घेऊन येईपर्यंत आम्ही पाच मिनटं बसलो तिथं. थोडंसं पुढं गेलो आणि पुढं टपरी होती ना, तिथं चहा पिली ते. कोणाला चहा प्यायचं, कोणाला काय घे हां, कोणाला काय घ्यायचं म्हणजे सगळेच अ, कोणाला काय घ्यायचं ते सगळेच उतरले.
ड्रायव्हर बाबा.
कोणाला चहा वगैरे काय घ्यायचं असेल ते घेतलं आणि तिथून अ, थोडंसं असं पुढं गेले आणि परत ते ड्रायव्हर दादा म्हटले का मला झोप आली, अ, तार आल्यासारखं झालं म्हटले, तोंडाला पाणी बिणी मारतो, मग फ्रेश होईल ना जरा, चहा बी मला चहा प्यायचा आहे.
रात्रभर गाडी चालवली त्यांनी.
हां, रात्रभर गाडी चालत होती ना. मग थोडंसं पुढं गेले, मग परत ते म्हटले चहा प्यायचं, त्याने तोंडावर पाणी बिणी मारलं आणि चहा पित होते. तर त- मागच्या दोन अ, महिला म्हटल्या आम्हाला बाथरूमला जायचं आहे. तर त्यांनी चहा पिता पिता कप खाली ठेवला आणि ते मागची डिकी उघडली आणि ते बाथरूमला जाऊन येऊन गाडीतच बसले. आणि ते पण अ, बाथरूमला जाऊन आले आणि गाडी स्टार्ट करायची तर इकडून पाठीमागून एक माणूस आला. त्यांनी त्या ड्रायव्हरच्या डोळ्यात मिरची पावडर फेकली आणि त्यांनी अ, चावी बिवी काढून घेतली आणि त्यांच्या आणि म्हटले "ए माधुरचोत पैसे बिशे काढून देते. म्हटलं नाही बाबा, मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे काय पैसे बिशे काय नाही. तर त्यांनी तो असा कोयता उलटा त्यांच्या हातावर मारला, तर लागला शिवाय द्यायला. त्यांना दमदाटी करायला, तुला मारून टाकीन आणि असं तसं लय बोलायला लागला. नंतर अं, त्यांनी ड्रायव्हर साईडची काच उघडी होती ना, त्यांनी मग इकडची काच अं, खाली केली आणि बाहेरला दमदाटी करायला लागला, शिवाय द्यायला लागला. म्हटलं द्या डाग काढून. म्हटले नाही दिला तर तू अशी पावडर होती ना ती मिरची पावडर, ते म्हटले बेहोशीची पावडर आहे, तुम्हाला सगळ्यांना मारून टाकेन म्हटलं, एकाला नाही जिवंत सोडणार. मग बाया घाबरल्या का नाही. आणि मग ते सगळ्या बायांना म्हणलं हे दी माझ्या तोंडाचं ओढून काढलं त्यांनी. म्हटलं मला म्हटलं हे दिती का नाही, दिती का नाही, सोडते तोंडाचं, असं ओढून काढलं माझ्या.
काय होतं तोंड स्कार्फ?
हां, तोंडाला बांधलं होतं, स्कार्फ बांधलेलं होतं ना.
हां हां.
म्हटलं माझं काही लग्न झालेलं नाही. मग ते मी कार्प बांधलेलं होतं ना, त्याच्यामुळे माझ्या गळ्यातलं दिसलं नाही. आणि मग माझ्यासमोर ती बाई होती का, तिला म्हटला ए देती का नाही कानातलं काढून माधुरचोत. तिला ती म्हटली माझं लग्न नाही झाले. तिला लय घाणघाण शिवाय द्यायला लागला, सांगायचं नाही. मग तिने दिलं काढून. ते ती म्हणते तुला काय दम नाही का रे? तर त्याला राग यायचा ना, तो असा चवताळायचा, मग माणसाला मारायचा तो. तिला तर दोघ जण होते, या साईडला एक होता आणि या साईडला एक होता, त्याच्या हातात पण कोयता होता.
एकटाच होता का तो? बर.
आणि दोन्ही अं, माणसांच्या अशी सॅक अडकवलेली त्यांची.
चौथळ्याचं म्हणजे धावून यायचा म्हणजे.
हा, असं मारायचं. मग ती अं, इकडून तिला म्हटलं बाई शांत बस, काय शिवाय बिवाय काय देऊ नको. मग तो पिसाळ माणसाला मारायचा ना. म्हटलं काय केलं कोणाला काय तर. आता ही लहान मुलगी माझ्या शेजारी होती ना, तर त्या पुढच्या बाईला झोप आली, ते ड्रायव्हर शेजारची बाई होती का, तिला झोप आली म्हणून ती मागं लागली, अं, म्हणजे मागं येऊन बसली पाठीमागं.
म्हणजे इकोमध्ये सगळ्यात शेवटच्या वाकड्यावर तुम्ही होतात ना?
हा, सगळ्याच शेवटला.
मग तो काय दरवाजा उघडून मारायचा का असा खिडकीतून हात घालून करायचा, काय करायचं?
खिडकीतून म्हणजे इकडच्या साईडला काच होती ना, ती ड्रायव्हर साईडच्या तिथून काच उघडी होती ना, तिथून त्यांनी ती काच खाली केली आणि मग तिथून कोयता मारला मला त्यांनी.
हम्म. बरं. मग आता तुमच्याकडून काही सोनं वगैरे होतं का तुमच्याकडे काही? घेतलं का तुमचं?
माझ्याकडे होतं पण माझं नाही गेलं. गळ्यातलं होतं, कानात वगैरे काय नाही. हे पण अ, म्हणजे चांदीचंच आहे, पण ते नाही गेलं माझं काही. मी काढलंच नाही तरी गळ्यातलं.
हं, हं.
बाकीच्यांनी ज्याला जमलं तसं त्यांनी असं ओढून खाली फेकून दिलं सगळ्यांनी. मोबाईल-बिबाईल खाली असं बाकडे त्या गाडीत खाली फेकून दिले ना.
म्हणजे त्याच्या ताब्यात नको याला खाली टाकलं.
हा, पायाखाली घेतले असे.
हां.
ज्याला जसं जमन त्यांनी. आणि
आणि डोळ्यात तर मिरची पावडर टाकली होती.
तो सारखा असा तोंडाचं मास्क काढायचा, असं फुकायचा असं तोंडाने.
अच्छा.
हम्म.
मास्क होतं पूर्ण.
हा, दोन्ही यांना असं मास्क बांधलं.
मग ते डोळ्यात उडत होतं तुमच्या.
हा, त्याने अशा आग व्हायची ना डोळ्यांची. आणि कडेच्या साईडला ही बसली होती ना मोठी मुलगी, तिच्या शेजारी ती होती आणि मधी एक मोठी बाई होती तिकडच्या साईडला पण ती अं, अशी म्हणजे पुरीशीच पोर होती ती, तिकडून साईड त्या कडेला होती.
हं.
तिकडच्या माणसाने तिच्या असं गळ्यातलं, तिला म्हटलं ए देती का नाही गळ्यातलं काढून, तिचं असं हे ओढलं. आणि पण तिने काय केलं, असं ओढणी सुगाट असं ओढलं ना, असं हातात धरलं ना. आणि ती आजी होत्या का आमच्या शेजारी, माझ्या शेजारी, त्यांचं म्हणजे असं त- त्या आजीला म्हटलं देता का नाही काढून, देता का नाही काढून. आणि मग अं, त्या आजीने दिलं काढून, ते निघत नव्हतं ना. मग यांनी ते बालावाडीचे पोर आहे ना, त्यांनी मग ते कसं तरी दाताने असं ते काढलं. ते पॅक होतं ना ते गळ्यातलं.
छोट्या मुलाला तोडावं लावलं.
नाही, ते मोठा मुलगा होता म्हणजे.
हां. हा असेल एक चौदा पंधरा वर्षाचा.
असं हा, म्हणजे आता दहावीला आहे तो.
हां.
तर अं, मग त्यांनी काढलं कसं तरी ते. असं जाड पान होतं, दोन चार मणी होते, जाड कुण्या कुड्या होत्या म्हणजे अशा हं, कानातल्या. त्या आजीचं गेलं आणि ती माझ्यासमोर बाई होती का, तिचं कानातलं गेलं. ती म्हटली अं, मग तिने काय केलं, ते गळ्यातलं होतं का ते असं ओढलं ना, मग ते निघालं, तिने खाली फेकून दिलं. आणि ते पुढची जी बाई होती का, तिचे जे वेल होते का, तिने ते खाली का काढून फेकून दिलं आणि ते कुड्या दिल्या मग त्यांच्या हातात. त्या बाईला असा हात घातला, म्हटलं ए माधुरचोत देते का नाही, देते का नाही. मग ती बाई घाबरली ना, ती म्हटली ए तुला देते ना बाबा, माझ्या माझ्याकडे काय नाही डाग बीक, फक्त पांडुरंगाची माळाची. मग त्यांनी ते घाबरून दिलं काढून. तरी पण त्यांनी डाग बीक सगळं घेतले ना, तरी पण त्यांनी त्या पुरीला म्हणजे असं तिला.
हां, डाग वगैरे सगळं घेतलं. एक अ, दुसरा तो चोरटा होता, तो एकाच जागी उभा होता. त्याच्या हातात कोयता होता आणि हा एकटाच सगळं डाग वगैरे दाखवून चोराचं काम हा करत होता.
हा हा हा
बरोबर. सगळ्यांचं दागिने-बिगिने सगळे काढून घेतले. मग पुढं?
हा. दागिने बिगिने काढून घेतले, पण ती पोर तिच्या त्या बाईच्या मग ती घाबरली का नाही, तर तिच्या बाईच्या मांडीवर जाऊन बसली. आणि ही पोर तिच्या शेजारी होती, ती ही काय घाबरली नाही, म्हणजे म्हणजे तशी घाबरलेलीच होती, पण अशी अं, हे झाली ना. आणि तिने काय आरडाओरडा केला नाही. ती अं, म्हटली तू काय वरती जाऊन बसली, तू खाली ये खाली ये. तिला दमदाटी करतात. आम्हाला पण म्हणतात हात वर करा, हात नाही वर केला तर तुम्हाला मारून टाकीन, असं तसं लय बोलायचं, धमक्या द्यायचा आम्हाला.
आणि मग अ, तिला म्हणायचा खाली ये, खाली ये. ती खालीच येत नव्हती ना. नंतर मग नंतर आली खाली आणि मग त्याने आम्हाला लय विचारपूस केली का तुम्ही कुठले, कोणत्या गावचे, काय? म्हटलं आम्ही पुण्याचे आहे. नंतर ती खाली आली का, तो म्हटला मग अ, तुझ्या बापाचं नाव काय, भावाचं नाव काय? तर तो म्हटलं तुझ्या बापाचा मित्र म्हणजे तुझे वडील माझा मित्र आहे, असं म्हणजे अ, म्हणत होता. मग त्यांनी तिला गाडीतून खाली ओढलं आणि म्हटलं हा हा हाताला धरून खाली ओढलं.
ओढलं हाताला धरून. मग दरवाजा कसा ओपन केला त्यांनी मग?
त्यांनी काढलं ना बरोबर.
अच्छा, हां.
हा.
खिडकीतून हात घालून.
हा. आणि तिला त्यांनी खाली ओढलं आणि म्हटलं मला तुला काही विचारायचं आहे, मग तुमचे सगळं डाग-बीग देऊन टाकतो मी. खाली ओढलं तर मग ती म्हणती तुला काय सांगायचं इथंच सांग म्हटली. तो म्हणतो नाही, मग तुझ्या पायावर कोयताच मारीन. तिला दमदाटी केली आणि थोडंसं असं पुढं नेलं आणि अं, पुढं पुढं नेलं आणि मग अं, असं म्हणजे दमदाटी केली तिला, खाली पाय गळा बिळा दाबला आणि मग ती आरडली का नाही, आम्ही इकडून आरडलो. मग तर एक माणूस इकडच्या साईडचा होता का तो तरी त्याला खुणवायचा, डागबीग घेतले तू चाल म्हणून. तो ऐकतच नव्हता, तो तिथून निघतच नव्हता.
हं.
मग ती जशी आरडली का मग तो पळाला पळाला. मग ती पोरं आली गाडी का तेव्हा मग आम्ही अं, तिला जेव्हा घेऊन गेला ना तेव्हा आम्ही सगळे रडत होतो, लय आरडत होतो. ते बल्लावाडीचे पोरं म्हणतात माझ्या ताईला काय अं, ताईला काय करतो का काय, याला सगळे डागबीग काढून दिले तरी तो त्या पोरीला घेऊन गेला ना. आम्ही सगळे रडायला लागलेले, घाबरलो आणि म्हणतो आता काय हिला करतो का काय. आणि नंतर ती पोरं आली तेव्हा आमच्या जीवात जीव आला. त्याच्यानंतर आहे ना काय झालं माहिती का, नशीब त्यांनी काय केलं नाही तिला पोरीला. त्याच्यानंतर ते ड्रायव्हर खाली उतरले का आणि मग अ, पोरीला गाडीत बिडीत घेतलं. नंतर ते ड्रायव्हर खाली उतरले का अचानक दोन माणसं आली. आता एवढा गोंधळ चालू होता, टपरीवाला समोर होता का नाही, त्यांनी कमीत कमी विचारायचं काय झालं काय नाही, पोलिसांना एखादा फोन करतोय बा.
हां, कोयता वगैरे घेऊन लोकं दमदाटी करतात.
हा असं तो जोराजोरात गाडीवर कोयता मारायचा, तरी तो काय नाही एक नाही का दोन नाही पार. त्याला आम्ही हाक मारायचो, तो माणूस काय म्हणायचा, तो आमचाच एरिया आहे ना, आमचीच टपरी आहे. ती पोरं लागले हाक मारायला ना, ओ ओ दादा ओ दादा.
मग टपरीवाल्याने काही मदत केली नाही, लक्षच दिलं नाही.
काहीच नाही. नाही, त्याचा मोबाईल चालू होता तरी त्यांनी लक्ष नाही दिलं. त्याच्या मागं अचानक गाडी नाही थांबली काय नाही, अचानक दोन माणसं मागून आली आणि ते पण असे अं, म्हणजे त्या मामांना असे वडीत होते ना. मी म्हटलं समोर एक बाई होती का नाही म्हटलं, अं, ती माणसं जरा संशयास्पद वाटली का नाही, तिथं गाडी बिडी थांबली का नाही काय नाही. म्हटलं मग अं, त्यांना म्हणतो ते दोन पोरं पाठवले, म्हटले त्यांना गाडीत बसा म्हटले, आपण पुढे जाऊन मग बघू काय करायचं ना. तर मग अं, त्यांनी कसं तरी ते ते तापले होते ना, म्हटले चहावाला एवढंच समोर होते ते, वयस्करच होते ते. त्यांच्या साठ पासष्ट वयाचे होते ते. तरी ते एवढे एवढा आरडाओरडा चाललाय का, एवढा बाहेर आवाज येत नाही का, दोन्ही इकडे ते खिडक्या ओपन होत्या.
मदत केली नाही. म्हणजे गाडीत लोकं बी रस्त्याने जात होते, त्यांनी पण काही पाहिलं नाही.
नाही, रस्त्याला तिथून कोणीच गेलं नाही.
हं.
असं डबल रोड होता ना, त्या साईडने हॉटेल वगैरे होती.
हं.
मग तिथं काहीच नव्हतं तिथे जवळ.
बरं, मग पुढं तुम्ही आले, मग तुम्ही फोन नाही केला कुणाला?
फोन म्हणजे मग ती माणसं आली ना तिथून आणि मग तरी ती म्हटली नाही का काय झालं बाबा दादा काय झालं, आपण माणूस विचारतच का ना तिथं हॉटेल आल्यावर तिथं.
हं, हं.
तर ती ती माणसं काहीच नाही विचारलं का काय झालं काय नाही. मग तिथून कसं त्यांना अं, गाडीत बसवलं त्या अं, मामांना. मग पुढं गाडी नेली बरंच, तरी त्यांना असं गाडी चालवायला काही हे होत नव्हतं, पण त्यांना म्हटलं घ्या. मग तशी त्यांनी गाडी पुढं बऱ्याच पुढं नेली पेट्रोल पंपावरती. तरी बाया घाबरलेल्याच होत्या. म्हटलं यांच्यावर तरी कसं काय आपण विश्वास ठेवायचा ना, का ही माणसं त्यांच्याबरोबर मिळालेली असतील तर. मग म्हटले तेव्हा म्हटले काही तुम्ही घाबरू बिबरू नका, इथं पेट्रोल पंपावर आलोय. तरी पण माणसं काही सांगत नव्हती, पण त्यांनी ऐकलं ना पेट्रोल पंपावाले, ते म्हटले तुम्ही काय घाबरू बिबरू नका. आणि नंतर मग त्यांनी विचारलं तरी काय झालं काय नाही. आता या माणसाने विचारलं त्या बिचाऱ्यांनी पेट्रोल पंपावाल्यांनी काय झालं काय नाही, आणि त्या चहावाल्यांनी काय नाही, आम्हाला एवढा वेळ गोंधळ चालला होता पंधरा वीस मिनिटं, तरी तो जवळ सुद्धा आला नाही.
टपरीवाला.
हा, त्यांनी आम्हाला त्या पेट्रोल पंपावाल्यांनी एवढं सहकार्य केलं. ते म्हटले तुम्ही शंभर नंबरला फोन करा, पोलिसांना फोन केला. म्हटलं आम्हाला काही इथलं माहित नाही, आम्ही नवीन आहे, आम्ही देवाला चाललो होतो पंढरपूरला. मग त्यांनी स्वतः आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं तिथं.
पेट्रोल पंप चालकाने. नाव माहिती आहे का त्यांचं?
नाही, मला नाही सांगता यायचं.
नाही. म्हणजे देवदूत म्हणून त्यांनी मदत केली.
हा, त्यांनी स्वतः तो पेट्रोल पंप टाकून आम्हाला तिथं पोलीस स्टेशनला घेऊन.
मग इकडं का नाही फोन केला, असं घडलंय आपलं, मग आमची लूटमार झाली, असं चुकीचं घडलंय म्हणून?
हा, म्हणजे म्हणजे आता असा एवढा विषय पुढं वाढ वाढल म्हणून असं वाटलं ना, म्हटले थोडक्यात कंप्लीट करू म्हटले.
हं. माहिती नाही तिथली काही.
आता परत माहिती काय काय नाही, आपण नवीन तिकडे त्या भागातलं काय माहिती नाही.
अजून पण ते काय दोन आरोपी आहेत. म्हणजे एकानेच सगळं केलं, एक दुसरा फक्त सोबत होता तो बाजूला.
हा. हा.
ह्यानीच मारलं, ह्यानीच अ, डोळ्यामध्ये हे टाकलं, त्या मुलीला हाच घेऊन गेला.
हा. हा. हा.
मोटरसायकलवर निघून गेले मग हे.
हा, म्हणजे ते एक जण टपरीच्या मागून आला आणि पुढं अशी अंधारात गाडी लावली त्यांनी. टू व्हीलरच गाडी होती, नवीनच गाडी होती अशी. आणि मग ते नंबर बिंबर आम्ही घेणार तर त्यांनी नेमकी मा- मागची लाईट बंद केली होती गाडीची, त्याच्यामुळे आम्हाला नंबर घेता नाही आला.